मल्हार प्रेमाचे भाग सात, When Satya Speaks. मी सत्या म्हणजे सत्यजित, म्हणजेच डॉक्टर सत्यजित विदुला सरपोतदार. माझी सई रागात तिथून निघाली आणि मी सुद्धा ड्रायव्हरला माझी कार काढायला सांगितली. दौलतवाडी, माझी दौलतवाडी जिने मला आयुष्य दिलं. एका नरकासमान आयुष्य जगणाऱ्या मुलाला आज एवढी मोठी ओळख दिली. अशी दौलतवाडी जी कालांतराने माझी सासूरवाडीसुद्धा झाली. एक वेगळा सुकून आहे इथल्या हवेत, वेगळंच विश्व, वेगळीच एनर्जी, वेगळाच जिव्हाळा. आज माझ्या कामामुळे मी एवढ्या ठिकाणी फिरतो, लॅव्हिश ठिकाणी राहायची व्यवस्था असते माझी, एवढा कम्फर्ट असतो, पण जी शांत झोप इथे दौलतवाडीत लागते ती मात्र कुठेही लागत नाही. अर्थात सीईओ मॅडमला छातीवर घेऊन झोपलं की शांत झोप लागणारच, पण तरीही एक वेगळं समाधान आहे इथल्या मातीत. सई कायम म्हणते, जन्मभूमी आणि कर्मभूमी एकच असणं सर्वांच्या नशिबात नसतं. फार पुण्य असावं लागतं गाठीशी त्यासाठी. सईचंही तसंच झालंय. पण माझं नेमकं काय म्हणावं, सारखं फिरणं, कायम दौरे. तसं माझं घर इथे असलं तरी माझी कर्मभूमी अजून तरी दौलतवाडी नाहीये. अतिशय आल्हाददायक वातावरण होतं आज. एवढ्यात तर वातावरणाचा काहीही भरोसा नव्हता. कधीही पाऊस, कधीही गरम असंच चालू होतं. निसर्गचक्रच बदलत होतं जणू. पण त्या मानाने दौलतवाडीत इतके एक्स्ट्रीम वातावरणाचे पॅटर्न्स नव्हते बघायला मिळत. कारण जे कॉन्क्रिटीकरण नाशिकच्या चारही बाजूला झालं होतं ते अजून तरी दौलतवाडीत झालेलं नव्हतं. अर्थात the great Vishwanath म्हणजेच माझे सासरेबुवा यांचं व्हिजन होतं ते. मी सहज बाहेर पाहिलं, काही विशेष फरक नव्हताच गावात. मी लहान असताना दौलतवाडीत आलो तेव्हा जसं होतं आत्ताही अगदी तसंच होतं. एखाद्या जागेत बदल तेव्हा घडतात जेव्हा त्याचं मूळ ती जागा बदलायला लागते. इथे तसं नव्हतंच मुळी, कारण कोणी दौलतवाडी सोडून जात नव्हतं, ना कोणी नवं येत होतं. मोठ्या मोठ्या इमारती इथे उभ्या नव्हत्या, ना कुठल्या नवीन फॅक्टरीज. दिवसेंदिवस लोकांचं एकसारखं रुटीन होतं. पैसा मिळवण्यासाठी म्हणा किंवा अधिक कम्फर्टेबल आयुष्य मिळवण्यासाठी कुणी गावाबाहेर जातच नव्हतं. सगळे खुश होते, आनंदी होते. सतत अविरत हेच तर चालू होतं. हा बदल न घडण्यामागचं सर्वात मोठं कारण होतं विश्वनाथ देशमुख. डॅडने लोकांना अतिशय उत्तम पद्धतीने जमिनी विकू नका हे पटवून सांगितलं होतं. प्रत्येकाच्या मनात ते अगदी खोलवर उतरलेलं होतं. गावात जमिनी विकायचे व्यवहार क्वचितच व्हायचे, झाले तरी आपापसातच व्हायचे. कुणाला अगदीच गरज असेल, शेती करणं शक्य नसेल तर डॅड स्वतः ती जमीन विकत घ्यायचे.
जातपात कोणी घडवली माहीत नाही, पण मला वाटतं आपली शेतकरी हीच एक जात आहे आणि शेती करणं आपला धर्म आहे. आपला धर्म कोणी झेपत नाही म्हणून विकतं का? हा खडा सवाल डॅड प्रत्येक सभेत करायचे, तेव्हा लोकांचे डोळे भरून यायचे. आपल्या पूर्वजांनी आपल्या पुढच्या पिढीसाठी जमिनी घेऊन ठेवल्या त्या शेतीसाठी. सर्वांनीच बिल्डिंगी उभारल्या तर खाण्यासाठी अन्न पिकवायचं कुठे? घराच्या बाल्कनीत की तुमच्या तीन मजली पार्किंगमध्ये? असं काही डॅड बोलले की लोकांचा चंग अगदी पक्का व्हायचा. जमिनी विकायच्या नाही म्हणजे नाही. गावात जवळजवळ प्रत्येकजण कमावत होता. सर्वांच्या गरजा मर्यादित होत्या, त्यामुळे कुणालाही हाव नव्हतीच. पण तरीही बोटावर मोजण्या इतपत का होईना असे लोक असतीलच की ज्यांना डॅडचं म्हणणं पटत नसावं. पण पटो ना पटो, मेजॉरिटी लोक डॅडचं म्हणणं डोळे बंद करून ऐकणार होते, यात वाद नव्हता. एकंदरीत दौलतवाडीच्या जमिनी अजूनही हिरव्या आणि सकस होत्या. लांब लांबपर्यंत हिरवळ अजूनही होती. त्यामुळे अनेक मोठ्या लोकांचं लक्ष दौलतवाडीकडे होतं. या वैभवापासून तसं अगदी जवळ तरीही आयसोलेटेड असलेली, चक्क वाईन फॅक्टरीचं सेटअप असलेली दौलतवाडी रिसॉर्ट, फार्म हाऊस किंवा वीकेंड होम्स किंवा टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणून उत्तम ठरेल आणि पैसाच पैसा होईल असं बऱ्याच बिझनेसमन आणि राजकारण्यांना वाटायचं. त्यामुळे तसं म्हटलं तर बऱ्याच लोकांचा दौलतवाडीवर डोळा होता. पण डॅड आणि गावकरी बऱ्यापैकी ठाम असल्याने कुणाला काही करता येत नव्हतं. प्राजक्ता आंटी पॉलिटिकली दौलतवाडीच्या नेत्या असल्या तरीही लोकांसाठी करता धरता हा विश्वाभाऊच होता. असो, ही माझी दौलतवाडी कायम अशीच राहो असं मला आणि प्रत्येकाला वाटायचं आणि म्हणूनच प्रत्येकजण वाट पाहत होतं मल्हार मोठं होण्याची. कारण आज नाही तर उद्या पण त्याने विश्वनाथची जागा घ्यावी असं सर्वांनाच मनोमन वाटायचं. कान्हा विश्वनाथ झाला तरच दौलतवाडी ही दौलतवाडी राहणार होती. मला काय किंवा सईला काय, ही गोष्ट नक्की माहीत होती की मल्हार अजिबात म्हणजे अजिबात पैशाची उलाढाल पाहू शकणार नव्हता. मुळात मल्हार हृदयाने विचार करणारा होता. हे हिशोब, पैसे, भांडवल, इन्व्हेस्टमेंट्स हे सगळं त्याच्या डोक्यात कधीही जाणार नव्हतं. वागण्यात कितीही परिपक्वतेचा आव आणत असला तरीही त्याच्यात अजूनही एक लहान मूल दडलेलं आहे असंच जाणवायचं मला. पण का कोण जाणे तो तसाच राहावा असंही एक मन म्हणायचं. आजकालच्या काळात एवढा स्ट्रेट आणि तितकाच स्वच्छ विचार असलेला मुलगा मी तरी पाहिला नव्हता. त्याच्या एन्जॉयमेंटच्या कन्सेप्ट खूप वेगळ्या होत्या. त्याचं मन वेगळ्याच गोष्टीत रमायचं.
त्याला समजून घेणं जितकं सोपं होतं तितकंच कठीण आहे. तो अजूनही स्वतःला घडवत होता, स्वतःच नवीन गोष्टी शोधत होता, समजून घेत होता, त्यावर विचार करत होता, जे योग्य ते घेत होता आणि इतरांनाही सांगत होता. मग त्या भारतीय संस्कृतीतल्या काही काळाआड गेलेल्या गोष्टी असोत किंवा मग इतर देशातल्या आदर्श अशा गोष्टी असोत. बहुधा त्याला त्याचं कळत नसेल, पण त्याला दौलतवाडीला एक कल्चरल मॉडेल म्हणून पुढे आणायचं असावं. <laughs> हसू यायचं कधी कधी. विश्वनाथने दौलतवाडीला एक बेस्ट बिझनेस मॉडेल म्हणून पुढे आणलं होतं. ज्या गावातले जवळजवळ प्रत्येक स्त्री पुरुष हे कमावते होते, त्याच गावाला एक सांस्कृतिक राजधानी बनवायचा मल्हारचा प्रयत्न होता. अर्थात आपल्याला नेमकं काय करायचंय हे त्यालाही स्पष्ट नव्हतं. असो, घाई नव्हतीच. मम्मा काळजी करायच्या, माझ्याकडे म्हणायच्या, तुमचं ऐकतो, जरा समजावून सांगा, अभ्यास नाही करत तर निदान फॅक्टरीत लक्ष घालायला सांगा. पण मी त्यांना म्हणायचो, मम्मा त्याला राहू द्या ना त्याच्यासारखंच, तो कुणासारखा व्हावा हा अट्टहास का? अजून लहान आहे तो आणि आपल्या अपेक्षा फार आहेत त्याच्याकडे. त्याच्या एवढ्या मुलांचं शिक्षण तरी पूर्ण झालंय का? ते अजून पैसे कमवत नाहीयेत, मग मल्हारकडून का अपेक्षा ठेवता इतक्या लवकर? थोडा मोठा झाला की कदाचित घेईल गांभीर्याने सर्व. मम्मा शांत व्हायच्या, पण काळजी असायचीच. डॅड त्याच्या बाबतीत तसा मी कूल आहे हे दाखवत असले तरीही त्याची काळजी मात्र वाटायचीच त्यांना. मल्हारचा स्वभाव त्यांची सगळ्यात मोठी काळजी, म्हणजे त्याच्या वागण्यात बॅलन्सचा अभाव आहे हे डॅड सतत म्हणायचे, जे काही अर्थी खरं होतं. मल्हारला आयुष्यात काय करायचं हे विचारलं तर म्हणायचा लोकनेता व्हायचंय, जे डॅडला तितकंसं पटायचं नाही. लोकनेतृत्वासाठी जे गुण आवश्यक असतात ते बरेच गुण त्याच्यात नाहीत हे डॅडला वाटायचं. खरंही होतं बऱ्याच अंशी. केवळ लोकप्रिय असलं म्हणजे लोकनेता बनता येईल असं नाही ना. आणि त्यातही ती लोकप्रियता पूर्णपणे केवळ त्याच्यासाठी नव्हतीच. मधुविश्वाचा मुलगा म्हणून तो लाडका होता. त्याने स्वतःचं अजून असं नाव कमावलं नव्हतंच. अर्थात लहानही आहेच की तो अजून, पण लोकनेता होण्यासाठी लागणारे गुण त्याने आत्मसात करावे हे डॅडला वाटायचं. पण थोडा वेळ द्यायला हवा त्याला योग्य घडायला. तोपर्यंत त्याने अगदी जिंदादिल आयुष्य जगावं, जग पाहावं असं मला वाटायचं. मला तर त्याच्या किती हौशी पुरवू किती नाही असं व्हायचं. पण त्याला विशेष कुठल्या गोष्टींची क्रेज नव्हतीच. त्याच्या येत्या वाढदिवसाला मात्र मी कुणालाही जुमानणार नाहीये. त्याचं आत्तापर्यंतचं सर्वात मोठं स्वप्न पूर्ण करणार आहे मी. त्याला उत्तम जातीचा घोडा गिफ्ट देणार आहे. बस, मग पाहायचं आहे त्याला त्या घोड्यावर स्वार झालेला निधड्या छातीचा मल्हार, ते वाऱ्यावर उडणारे केस आणि लईत हलणारं धिप्पाड शरीर. मॉम डॅड नाही म्हणतीलच, पण मी त्याला या वाढदिवसाला ते सरप्राईज देणार आहेच. त्याचा आनंदी चेहरा आत्ताच डोळ्यासमोर येतोय.
अभिमान वाटतो त्याचा जेव्हा मुलींकडे तो अगदी साफ नजरेने बघतो. भरपूर मैत्रिणी आहेत त्याला, पण प्रत्येकी बाबतीत अगदीच न्यूट्रल आहे. म्हणजे जसं मित्राला ट्रीट करेल तसंच मैत्रिणींनाही. त्याच्या मागे असणाऱ्या मुली काही कमी नाही आहेत, पण हा मात्र काही म्हणजे काहीच रिॲक्ट होत नाही. मी कितीदा विचारलं पण की कुणी आहे का सांग जरा, पण सरळ म्हणतो कुणी आजपर्यंत आवडलीच नाही तशी. पण मुळात त्या विषयावर जास्त बोललेलं त्याला पटायचं नाही. परिपक्व वयातच प्रेमाचा वगैरे विचार करायचा हे त्याचं पक्क होतं बहुधा. नशीब त्या बाबतीत अजून स्वतःला परिपक्व मानलं नव्हतं त्याने. पण बाकी काही असो, नुसतं मल्हार म्हटलं तरी चेहऱ्यावर हसू येणं साहजिकच. अर्थात सईबद्दलही तसंच तर होतं. माझी सई, एक चुकीचा निर्णय आणि आयुष्याची धुळवण, तसाच एक योग्य निर्णय आणि किती परिपूर्ण होऊ शकतं आयुष्य. या दोन्ही गोष्टींचं उत्तम उदाहरण म्हणजे मी. आईबापाच्या एका चुकीचा परिणाम म्हणून जन्माला आलेलो मी, तर ते सईला माझ्या आयुष्यात आणण्याचा निर्णय घेऊन आज सुखाचे श्वास घेणारा मी. किती फरक होता ना. सईने माझ्या आयुष्यात येऊन माझं आयुष्य सोनं बनवलं होतं. काय नव्हतं दिलं मला. नाव, पैसा, रुतबा, मान सन्मान, हरवलेली नाती, नव्याने मिळालेली नाती. मला माझा स्वतःचा एक परिवार होता आता. MadhuVishwa नावाचं दैवत माझ्या पाठीशी उभं होतं सतत. मल्हारच्या रूपात लहान भाऊ मिळाला होता. उतरत्या वयात आईच्या चेहऱ्यावर पुन्हा आलेल्या तेजाला पाहून कितीदा तरी वाटलं, हे फक्त सईलाच जमू शकतं. त्या दोघी सासू सुनांची घरातली केमिस्ट्री जबरदस्त होती. अर्थात आईने प्रत्येक आणि प्रत्येक गोष्ट फक्त सईवर सोपवलेली होती, त्यामुळे मतभेद होण्याचा प्रश्न नव्हताच. जमेल तशी मदत करायची ती, पण ती खूप अलिप्त असायची. सई तिला योग्य तो मान द्यायची. एकंदरीत खेळीमेळीचं वातावरण होतं घरात. मुळात आईने माझ्या संसाराची अपेक्षा सोडली होती, त्यात आता हे सुख मिळणं म्हणजे आई यातच समाधानी होती. युदिकता गेली तेव्हा आईला त्रास झालाच, पण खरं सांगायचं तर नंतर आई जास्त मोकळी झाली. तब्येतही अलीकडे छान सुधारली तिची. नाही म्हटलं तरी सतत युदिकताची काळजी असायचीच. युदिकताचं जाणं त्रासदायक असलं तरी मन त्यासाठी आधीच तयार होतं माझं. माझा प्रयोग यशस्वी झाला नाही ती जायच्या आधी, याचं दुःख आहेच, पण निदान तिला शेवटचे दोन वर्ष एक फॅमिलीचं समाधान देऊ शकलो. सईची खूप साथ होती. कुठलीही तक्रार न करता तिने युदिकताचं सर्व काही केलं. अगदी पाळीच्या दिवसातल्या सेवेपासून सर्वच. सईपुढे मी कायम नतमस्तक राहीन, कदाचित या कारणांसाठी.
कारण मला माहिती आहे हे अजिबात सोपं नाहीये. असो, ती आहेच गोडंबी. ज्या आत्मविश्वासाने ती सर्व मॅनेज करते, I really appreciate. थक्क होतो मी बऱ्याचदा. फॅक्टरीचा व्याप, production, share prices, company meetings, corporate meetings, शेतकऱ्यांशी वाटाघाटी, योग्य वेळी न्यूज देणं, तिच्या कॉन्फरन्सेस, सगळं सगळं ती अगदी छान हँडल करत होती. तिची टीम बरीच मोठी होती आणि त्यांच्याकडून उत्तमरित्या ती काम करून घेत होती. ती कला होतीच तिच्यात. घरीही स्वयंपाक, घरातली हौसेची लुडबुड आणि मला काही काही करून खाऊ घालणं. मी अजिबात फुडी नव्हतो, अजूनही नाहीच आहे. एनर्जी मिळवण्यासाठी जेवण आवश्यक असतं हे माझं साधं सरळ गणित तिला का मोडून काढायचं असतं मला काही कळत नाही. तिच्या हातच्या स्वयंपाकाचं कौतुक नाही केलं तरी रुसणार आणि समजा आठवण ठेवून केलं तरी रुसणार की मनापासून नाहीये, फॉर्मॅलिटी आहे म्हणून. बरं, मी नेमकं करावं तर काय करावं बरं? राग तर विचारू नका. रुसणं म्हणजे अधिकार आहे तिचा. अर्थात रुसवा काढणं वाटतं तितकं अवघड नाहीये, पण कधी कधी हात मोडून घेण्याची शक्यता असते. चिडचिड होते तिची एवढ्यात जास्त. स्ट्रेस लेवल भयंकर आहे, त्यात मी बऱ्याचदा लांब. तिचे मूड स्विंग समजतात मला. थेरॉटिकली बरंच माहिती आहे स्त्री शरीराबद्दल, पण ठराविक वेळी तिच्यासोबत नसतो मी, तेव्हा खरोखर तिची किती चिडचिड होते हे कळत होतं मला. त्यात तिचे हेल्थ इश्यू होतेच, त्यामुळे हे प्रमाण वाढतच चाललं होतं. तिला त्याचं सोल्युशन एकच वाटत होतं, ते म्हणजे बाळ. मी जास्त काही बोलत नव्हतो, पण सध्या तरी मला तो विषय नको होता. सईला मला आधी वेळ द्यायचा होता. आमचे ते क्षण जगलोच नव्हतो आम्ही. भरभरून एकमेकांचा सहवास मिळालाच नव्हता आम्हाला. मालदीव्सच्या हनीमूननंतर कुठेच जास्त जाता आलं नव्हतं आम्हाला. युदिक्ता होती तेव्हा शेवटी शेवटी तर ती आजारीच असायची, त्यामुळे सईला घेऊन वगैरे कुठे फिरलो असं झालंच नाही. फॉरेन टूर काय, भारतात सुद्धा कुठे घेऊन गेलो नव्हतो तिला. मी पण मूर्ख, झपाटल्यासारखा त्या डिव्हाइसच्या प्रोजेक्ट मागे लागलो. तिनेही साथ दिली, पण तिच्या इच्छा आकांक्षा डावलतोय हे माझ्या कुठे लक्षात आलं. एवढ्यात व्हिडिओ कॉलिंगमध्ये तिची डोळ्याखालची वर्तुळं उठून दिसतात तेव्हा वाईट वाटतं. कितीही व्यायाम, आहाराची काळजी घेतली तरी स्ट्रेसमुळे वजन नियंत्रणात ठेवणं कठीण जात आहे तिला. मग त्याची वेगळी चिडचिड, मी छानच दिसत नाही म्हणून. कसं समजावून सांगू तिला, असं काहीही नाहीये. आणि याहून अधिक जाड असली तरीही मला छानच वाटतेस तू. आणि खरं आहे हे शंभर टक्के. अजूनही ते गोबरे गाल माझा वीक पॉइंट आहेत हे कसं कळत नाही तिला. अजूनही तिच्या शरीराचा एक ओझरता स्पर्श आणि मी जग विसरतो हे का कळत नाही तिला. वेळ कमी असला तरी ती विलक्षण ओढ जी फक्त तिच्या शरीरासाठी आहे हे का कळत नाहीये तिला.
मला एवढ्यात वाटायला लागलंय याचं उत्तर एकच आहे, वेळ, जो आम्ही एकमेकांसोबत घालवत नाहीये. आणि त्यामुळेच यावेळी मी एक निर्णय घेतलाय जो मी सईलाही सांगितला नाहीये, कारण ती बहुधा मान्य करणार नाहीये. क्रमशः काय निर्णय घेतला असेल डॉक्टर साहेबांनी की जो सई मान्य करणार नाही?